असे हलके फुलके नाश्ते जर आपण नेहमी सकाळच्या नाश्त्यासाठी बनवले तर मुलं बघा बाहेरचं अजिबात बिस्किट, चहा, खारी अजिबात खाणार नाही. नेहमीच आपलं इडली, डोसा, आप्पे, उपमा, पोहे हे खाणं पसंत करतात. तर आजचे हे आप्पे इतके सुंदर झाले होते, एक मस्त कुरकुरीत आणि सॉफ्टसुद्धा झाले होते की मुलांनी स्वतःहून टिफिनला नेणं पसंत केलं. तर चला बघूया आजची रेसिपी. मी सुजाता, सुजाता's किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. त्यासाठी बघा मी ह्या वाटीने तांदूळ मोजून घेते, ते 3 वाटी मी तांदूळ घेणार आहे. एक 1/4 मी मुगाची डाळ घेतली आहे, सालीची आहे, तुम्ही बिना सालीची घेतली तरी चालेल. तसेच अर्ध्यापेक्षा थोडी जास्त मी उडीद डाळ घेतली आहे, तुम्हाला कमी जास्त प्रमाण तुम्ही करू शकतात. तसेच थोडीशी मेथीचे दाणे घेतले. आता मी एका भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे. ज्या वाटीने मी तांदूळ मोजते ती 3 वाट्या मी नेहमी घेते तसेच तांदूळ घेणार आहे आणि 3 वाट्यांसाठी मी नेहमी एकच वाटी उडीद डाळ वापरते आणि थोडीशी 2 ते 3 चम्मच मूग डाळ वापरते. आता हे सगळं साहित्य आपल्याला छान 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. त्याचं नितळ पाणी येत नाही तोपर्यंत हे छान स्वच्छ धुवून घ्यायचं. आता मी हे छान स्वच्छ धुवून झाल्यानंतर अर्धं भांडं पाणी घेतलं आहे, त्यामध्ये आता आपल्याला 7 ते 8 तासासाठी हे भिजत ठेवायचे. 7 ते 8 तासानंतर आपले तांदूळ आणि डाळ मस्त भिजलेत. बघा अक्षरशः असे चुरा होत आहेत बोटांवरती, म्हणजे परफेक्ट भिजून तयार झालेत. आता हे थोडं थोडं करून आपल्याला मिक्सरला काढून घ्यायचं आहे, कारण की काय आहे, 7 ते 8 तास जर छान मस्त डाळ तांदूळ भिजले तर आपलं जे बॅटर तयार होतं ते खूप मस्त स्मूथली तयार होतं. तर आता मी थोडं थोडं करून हे मिक्सरला बारीक फिरवून घेते. तर डाळ तांदूळ मी एक भांडं बघा मिक्सरला फिरवून घेतलं, त्यामुळे बघा मस्त छान असं रवा दळल्या गेलं आहे. डाळ तांदूळ भिजणं खूप महत्त्वाचं असतं. कमीत कमी 6 ते 7 तास तरी आपले डाळ तांदूळ छान भिजले पाहिजे. आता एक 6 ते 7 तासासाठी मी हे बॅटर फर्मेंट करायला ठेवते. सकाळी सकाळी बघा मी हा डबा उघडून बघितला तर पीठ छान मस्त अर्धा इंच इतकं छान फुलून आलं होतं. यामुळे काय होतं, सोडा वगैरे आपल्याला वापरण्याची गरज पडत नाही आणि परफेक्ट ते फर्मेंट देखील होतं. आता आप्प्यांसोबत खाण्यासाठी लागणारी चटणी बघूया. त्यासाठी मी थोडासा चिंचेचा कोळ घेतला आहे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, लसूण, आल्याचे तुकडे घेतलेत, फुटाणे घेतले आणि ओल्या खोबऱ्याचे काप घेतले. तर फुटाण्याच्या ऐवजी तुम्ही डाळ देखील वापरू शकतात, पण चिंचेमुळे काय होतं, चटणीला खूप मस्त टेस्ट येते आणि खाण्यासही खूप सुंदर लागते. तर कुठलीही चटणी असू द्या, त्यामध्ये थोडीशी चिंच तुम्ही वापरू शकतात. चिंच नसेल तर आमचूर पावडर अर्धा चम्मच तरी तुम्ही वापरून बघा, चटणी खूप मस्त लागते आणि भन्नाट चव येते चटणीला. तर आता हे मिक्सरला मी छान मस्त फिरवून घेते. चवीप्रमाणे मीठ ॲड केलं आहे, थोडंसं पाणी टाकून मी ही चटणी मिक्सरला छान बारीक दळून घेतली.
चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवनवीन रेसिपीचे अपडेट आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. आता मला जेवढं बॅटर वापरायचं आहे तेवढं मी एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे, कारण की मीठ टाकल्यानंतर मग ते बॅटर आपल्याला साठवून ठेवता येत नाही, त्यामुळे मी जसं लागेल तसं बॅटर वापरणार आहे. आता आप्प्यांसाठी मी थोडंसं बॅटर एका बाउलमध्ये घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं चवीप्रमाणे मीठ ॲड केलं आणि 1 ते 2 चम्मच पाणी टाकून हे बॅटर छान मिक्स करून घेतलं. आता यामध्ये मी सोडा अजिबात वापरणार नाही आहे, तसंच आपल्याला हे आप्पे करून घ्यायचे. आता आप्प्याचं भांडं मी तापायला ठेवलं आहे, थोडंसं त्याला ऑइल ब्रश करून घेऊया. तुम्हाला जास्त तेल आवडत असेल तर तुम्ही थोडंसं 1-1 चम्मच तेल देखील ॲड करू शकता. आता भांडं आपलं छान मस्त तापलेलं आहे, तेलसुद्धा लावून झाले छान पद्धतीने. आता यामध्ये थोडं थोडं 1-1 चम्मच आपण आप्प्यांसाठी हे बॅटर टाकूया. जास्तही फुल भरून टाकू नका, थोडं थोडं टाकलं तर आप्प्यांना फुलायला जागा देखील मिळते. तर बघा थोडे थोडे हळूहळू आप्पेसुद्धा फुलायला लागले. आता यावर एखाद मिनिट आपण झाकण ठेवून एक साईड छान भाजून घेऊया. अशा पद्धतीने मी 1 मिनटं छान झाकण ठेवून हे आप्पे भाजून घेतले. आता दुसरी साईडसुद्धा थोडंसं तेल टाकून मिनिटभर झाकण ठेवून आपल्याला ही आप्पे भाजून घ्यायची आहेत. तर अशा पद्धतीने मी थोडं थोडं तेल टाकून आप्प्यांची दोघं साईड छान मस्त अशी लालसर होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतली. मस्त अशी छान टम्म फुललेसुद्धा. तर आजची आपली ही आप्प्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली एक कमेंट करून नक्की कळवा. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने आमचा आजचा सकाळचा मस्त कुरकुरीत आणि सॉफ्ट नाश्ता तयार आहे. तुम्हीसुद्धा बनवताय ना? तर चला, पौष्टिक आहे आणि मुलांच्या देखील पोटामध्ये भरपूर डाळी जातील असा हा आजचा नाश्ता आहे. आजची ही रेसिपी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर एक कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा.